हा रोड झाडायचे याचे आहेत प्रश्न.
अच्छा.
हम्म.
रस्ते नुसते पॅच लावून केलेले आहेत.
प्रॉब्लेम म्हणला तर रस्त्यांचाच आणि साफसफाई.
हां, गावठाण भाग.
हां,
व्यवस्था जे पाणी पाहिजे किंवा एक सुशोभीकरण पाहिजे तर ती कमतरता मला आम्हाला सतत जाणवते.
हां, मेंटेन. अच्छा. हां.
रोडची कामं नाही झालेत.
बरं.
चौदाच्या एरियात तिथं पावसाचं पाणी फार कमरे एवढं साचतं, पण ते तिथं नाल्या नाही झाल्या.
हो, हो. हां.
त्या प पाण्याचा प्रश्न एक दिवसाआड आहे.
हं, हं.
गुन्हेगारी जी घडते ना त्याला राजकीय पुढारीच असतात जबाबदार,
हं. हं.
पहिल्यांदा काम करणारा उमेदवार कोण आहे
हां.
त्यांना मतदान
ते पाहून मतदान होणार.
अच्छा.
पण विरोधकांनी पण ते आपली स्वतःची पायरी ओळखायला पाहिजे.
जवळ बी जे पी येईल असं मला वाटतंय.
हं, अच्छा.
विरोधक कोणच नाही, फक्त महापौर कोण हे या इलेक्शनमध्ये ठरणार.
<chuckles> अच्छा.
बाकी सत्ता दोघंही सत्तेधारीच होणार आहेत.
हां, अच्छा.
आम्ही काय राष्ट्रवादी.
बरं.
विकास केला तो काँग्रेसने केला.
अच्छा, म्हणजे
आणि दोन्ही भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही मिळून एकच आहे फ्युचरमध्ये.
हां. हां, म्हणजे आता
वेल, तसं मी जर राजकारणाच्या याच्यातून तुम्हाला सांगायला गेलं तर ही लढत काय म्हणायचं तुम्ही सगळं, ते परत युतीतच आहेत ना,
हं.
तसं पाहिलं तर भाजपचे उमेदवार प्रबळ दिसत आहेत.
बरं.
मिक्स येणार दोन्ही.
मिक्स येतील. नमस्कार. येत्या पंधरा जानेवारीला महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांची निवडणूक होत आहे. त्यामध्येच पिंपरी चिंचवड महापालिकेची देखील निवडणूक होत आहे. खरं तर या अ, उद्योगनगरी समजल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये अ, अनेक पक्षांनी म्हणजे स्वतंत्रपणे आपले उमेदवार दिले असले तरी खरी लढत ही अ, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची जी आहे त्यांच्यासोबत अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शिंदे गट असेल अ, आणि इतर मित्रपक्ष असतील त्यांच्यासोबत समोर भारतीय जनता पार्टी अशी ही लढत होत आहे. या निवडणुकीच्या संदर्भात आपण अनेक गोष्टींचा उहापोह करत आहोत. त्याचबरोबर जे स्थानिक नागरिक आहेत त्यांचा देखील आपण या निवडणुकीच्या अनुषंगाने शहरातील अ, सु- सुविधा असतील, विकास असेल, त्यांच्या गरजा असतील आणि येणारे प्र- त्यांच्या अडचणी प्रश्न असतील या संदर्भात देखील आपण अ, नागरिकांशी चर्चा करणार आहोत. खरं तर ही निवडणूक अ, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीने प्रतिष्ठेची केलेली असली तरी अ, इथल्या अ, झगमगाटामध्ये देखील अनेक असे प्रश्न आहेत जे आजपर्यंत अनुत्तरित आहेत. त्यामुळेच आपण सर्वसामान्य नागरिक आणि मतदारांकडून या गोष्टींची जाणीव करून घेणार आहोत. काका नमस्कार. अ, महानगरपालिकेची निवडणूक चालू आहे.
बरं बरं.
खरं तर अ, श- शहरी भागामध्ये असं आपल्याला लांबून पाहताना दिसत असतं की खूप झगमगाट आहे, अ, खूप चांगली लाईफ आहे त्यांची, परंतु त्यांचे प्रश्न पण वेगळे असतात.
हां.
काय आता आपण जेव्हा अ, आकुर्डीसारख्या ठिकाणी असेल किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आपण जेव्हा बघतो, नेमक्या काय अडचणी आहेत तुमच्या?
हम्म. हम्म. आता आमच्या काय अडचणी नाही एवढ्या नाहीत का, आता रिटायर माणसाच्या काय अडचणी आहेत?
हां हां हां. नाही म्हणजे इथे रहिवासी म्हणून राहताना काही प्रश्न उ- उपस्थित होतात का तुमच्या पुढे?
हम्म. हम्म. हा रोड झाडायचे याचे आहेत प्रश्न.
अच्छा, स्वच्छतेच्या बाबतीतचे असेल.
हम्म. स्वच्छतेच्या बाबतीत आहे.
बरं बरं. आता ही जी निवडणूक लागलेली आहे ह्याच्याकडे कोणत्या कशा दृष्टीने पाहता तुम्ही आजपर्यंत?
हम्म.
आम्ही काय राष्ट्रवादी.
बरं बरं म्हणजे अ, राजकीय भूमिका तुमची राष्ट्रवादी.
हं, बाकी राष्ट्रवादी.
मग आकुर्डीमधले हे जे ह्या वॉर्डमधले पंधरा नंबर वॉर्ड ना हा तुमचा?
हं. हा, पंधरा पंधरा.
हां, त्यातले चारही उमेदवार राष्ट्रवादीचे लागतील?
हा, लागतील.
इतर पक्षांचे कोण उमेदवार आहेत का ह्या भागात तुमच्या? म्हणजे काँग्रेस म्हणा, अ, शिवसेना उद्धव ठाकरेचे असतील म्हणा.
आहेत ते. शिवसेनेचे आहेत दोन. हा, उद्धव ठाकरे यांचे नाही, हा ह्यांचे आहेत, शिंदे गट आहेत.
हं. शिंदे शिंदे साहेबांचे आहेत काय?
हं.
बरं बरं बरं. आणि अ, आपल्या अ, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे किती उमेदवार आहेत तुमच्याकडे?
तर नाही.
हे तर नाही आमच्या वार्डात नाही नाही नाही
ह्या भागात नाहीत. ओके ओके ओके, धन्यवाद साहेब.
ओके.
हां. काका, काय नाव म्हणायचं तुमचं?
दामोदर जगदाळे.
बरं, अ, राहायला ह्याच परिसरात?
हो, याच पण.
बरं. काय पेन्शनर लाईफमध्ये काय वाटतं तुम्हाला, इथल्या अ, स्थानिक नागरिकांच्या काही अडचणी आहेत का? आणि निवडणुकीच्या अनुषंगाने ते तुम्हाला अ, लोकांपर्यंत पोहोचवायचे असे वाटतात का काय?
नाही, स्थानिक म्हणजे कसं आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहेच.
हं, हं, हं.
रस्ते नुसते पॅच लावून केलेले आहेत.
अच्छा.
डांबरीकरण गेले सात आठ वर्ष झालेलं नाही आहे.
हं, हं, हं.
त्या प पाण्याचा प्रश्न एक दिवसाआड आहे, तो अजून रेग्युलर म्हणजे होईल, पण अजून तरी नाही झालेला.
हं, हं, हं. हं, हं. बरं, बरं.
बाकी मग इतर गोष्टी आहेत ज्या त्या लेव कॉर्पोरेशन लेवलला जे आहेत, हे ज्या रस्ते जे चाललेले आहेत, फुटपाथ वाढवलेले आहेत,
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
हा, फुटपाथ वाढ.
ते फुटपाथ वाढवून रस्ते कमी केले आहेत, त्यामुळे ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
हं. हं, हं, हं.
आणि ट्रॅफिक सिग्नलवर कमीत कमी तीन सिग्नल गेल्याशिवाय साध्या चौकातनं सुद्धा पुढे जाता येत नाही.
हं. हं, हं.
एवढी ट्रॅफिकची समस्या पिंपरी चिंचवडमध्ये प्राधिकरणात तयार झालेली आहे.
हो. हं, हं.
गावठाणा तर जास्त याच्यापेक्षा आहे.
हं, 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 हं.
तर ह्या ज्या मूलभूत प्र प्रश्न आहेत ते प्रश्न कॉर्पोरेशनच्या लेवलला सुटले पाहिजेत.
हं, हं. बरं. अ, काका, आता तुम्ही अ, म्हणजे तुमचं वय पाहता अनेक वर्षापासून ह्या भागात राहताय असं दिसतंय.
हं.
हा जो अ, दिसतोय विकास हा, ह्याच्यामध्ये दोन्ही पार्ट्या दावे करतात की हा विकास आम्ही केला, आम्ही केला.
हं.
अ, पूर्वी अजितदादांची सत्ता होती पिंपरी चिंचवडमध्ये, गेल्या आठ नऊ वर्षापासून अ, भाजपची सत्ता आहे.
भाजपचं
दोघेही म्हणतात की हा विकास आम्ही केलेला आहे.
नाही, ओरिजिनली विकास केला तो काँग्रेसने केला.
अच्छा.
ज्यावेळा रामकृष्ण मोरे साहेब पंच्याकडे काँग्रेस ज्या वेळेला होती त्यावेळेला हा जो प्राधिकरणाचा विकास झाला किंवा प्लॉटिंग झालं, त्यामध्ये रिझर्वेशन जी जे झालं गार्डनसाठी वगैरे ते एकदम उत्तम प्रकारे त्यांनी केलं होतं.
हो. हं. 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 हं, हं. हं. अच्छा, म्हणजे वेल प्लॅन करून शहर वसवले.
वेल प्लॅन त्यावेळेला रामकृष्ण मोरे साहेबांच्या वेळेला वेल प्लॅन झालेला आहे.
हं, हं, हं.
शाळा, शिक्षण संस्था, क्रीडांगणं किंवा तुमच्या हे बागा, गार्डन हे त्यावेळचं नियोजन झालेलं आहे आणि त्या नियोजनावर आधारित पुढचा विकास झाला आहे.
हं, हं, हं. हं, हं. हां, हं. पुढचा विकास झाला.
पुढचा विकास अजितदादांनी ज्यावेळेला त्यांच्या हातात सत्ता होती त्यावेळेला त्यांनी तो विकास विस्तृतपणे केला.
हं, हं.
त्याला राज्य सरकारची, केंद्र सरकारची पण मदत मिळाली.
हं, हं.
त्याच्यानंतर मग हे आता सतरापासून भाजपचं हे आलं आणि भाजपच्या राज्यात मेट्रो
हो. हो.
मेट्रोचा विकास झाला.
बरोबर.
मग इतर जे झाला तो पण पूर्वीपासून जो विकास झाला त्याचं नियोजन रामकृष्ण मोरे साहेबांच्याकडून झालं आणि त्याच्या त्या बेसवर हा विकास झालेला आहे.
अच्छा. हं, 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 हं.
अजितदादाच्या वेळेचा जो वेगवान विकास झाला तो त्या प्रमाणात काही प्रमाणात भाजपने त्याला हातभार लावला, पण पुढं चालू ठेवला.
हं. आणि तो पुढे चालू ठेवला. अच्छा. मग आता म्हणजे असं तर आपल्याला म्हणता येईल नाही की म्हणजे म कालच्या दोन अ, ज्या निवडणुका झाल्या आणि त्यांच्या राष्ट्रवादीकडून सत्ता बी जे पीकडे गेली, या दरम्यान अ, विकासाचा जो फ्लो आहे त्याच्यामध्ये काही फरक पडला नाही?
विकासाचा फ्लो म्हणजे त्या मानानं कमी पडला,
अच्छा, म्हणजे ह्या नऊ वर्षात कमी झाला थोडा.
कमी कमी झाला कमी झाला विकास चालू होता, जेवढ्या जो वेग होता त्या वेगानं तो झाला नाही.
हां, जेवढ्या वेगानं व्हायला पाहिजे. हं, हं.
आणि कसं झालं की थोडंसं म्हणजे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम जास्त वाढला.
हां, हां.
पूर्वी ट्रॅफिकच्या मानानं रस्ते चा मोठे होते, आता ट्रॅफिक वाढला आणि रस्ते लहान झाले.
हां, हां. हां, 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 हां.
जे थोडासा हा नियोजनाचा अभाव असेल किंवा काय प्लॅनिंग असेल तो भाग वेगळा.
बरं, बरं. मग या निवडणुकीमध्ये कसं होईल असं वाटतं तुम्हाला? तुमचा अंदाज काय आहे की कोणाच्या बाजूनं लोक कौल देतील असं आहे?
नाही, सध्या तरी राष्ट्रवादी आणि भाजप हे एकमेकाच्या अटीतटीनं लढतायत, त्यामुळं निकाल सत्ता कोणाची येईल हे नाही सांगता येणार, पण दोघंही येऊ शकतात, म्हणजे दोघंही
हं. हं. अच्छा. हं.
आणि दोघेही चांगले पक्ष आहेत,
एकमेकाला टा ताकदीनं आहेत,
हां, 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 हां.
दोन्ही चांगले पक्ष आहेत.
बरं.
त्यामुळे ते सत्ता येईल ते सोळा तारखेलाच कळेल.
पण काका ह्याच्यामध्ये एक आता म्हणजे गमतीचा भाग आहे बरं का.
तर हम्म.
राज्यामध्ये दोघं मित्रपक्ष आहेत, एकत्र स शासन चालवत आहेत आणि इथं मित्रपक्षांची लढत अ, लागल्यामुळे इतर पक्षांचं थोडं महत्त्व कमी झालं असं वाटतं का?
हम्म. हां, इतर पक्षांचे संपल्यात जमा झालेत,
महत्वच नाही,
हं, हं.
म्हणजे थोडक्यात अगदी ह्या दोन्हीमध्येच जे येतील निवडून ते ह्या दोन्हीमध्येच येतील,
शून्य आहे.
हां.
आणि शहरी युती आहे म्हटल्यानंतर हे दोन्हीच राज्य करतील,
हा एकत्र येऊन
हां, हां.
कोणाचेही आले तरी राज्य फक्त महापौर कोणाचा ह्याच्यात ठरणार आहे काय, महापौर कोणाचा होणार एवढंच होणार, सत्ता दोघ सत्ता दोघांची येणार, दोघं युतीचं दोघेही सत्ते,
हां, मला हं. संख्येवर तो ठरणार. हां, म्हणजे दोघंही सत्तेतच आहेत ना, विरोधात कोणच नाही इथं.
हा विरोधक अस्तित्व
विरोधक कोणच नाही,
<chuckles>
राहणार.
फक्त महापौर कोण हे या इलेक्शनमध्ये ठरणार, बाकी सत्ता दोघंही सत्तेधारीच होणार आहेत.
अच्छा. हां, अच्छा, अच्छा.
हा हे दोघे सत्ताधारीच आहेत.
हां, हां.
हो.
तर नाव सांगा आणि कुठे राहता ते सांगा.
हां, राजू मुठेकर, मी आकुर्डीमध्ये राहतो.
बरं. बरं, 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 बरं. न आता तुम्ही सांगत होता ते फार महत्त्वाचा भाग होता. म्हणजे निवडून कुणी आलं तर सत्ता त्यांचीच येणार आहे.
हो हो, सत्ता त्यांचीच आहे,
पण पण तुमच्या प्रभागामध्ये तुम्हाला काय वाटतं कुठले कुठले उमेदवार अ, अ, प्रबळ आहेत म्हणजे?
प्रबळ आहेत. तसं पाहिलं तर भाजपचे उमेदवार प्रबळ दिसत आहेत.
बरं, बरं.
प्रशांत शेट्टी म्हणून आहे त्या
हां, हां.
तुम्ही प्रभाग नंबर चौदा
चौदा प्रम चौदा चौदामध्ये आम्ही चौदा का पंधरा साल
प्रभानगरचा. अच्छा, अच्छा. हां, हां. काका बोलले ते पंधराच्या संदर्भात बोलले. हां,
पंधरा संदर्भात
आम्ही चौदामध्ये आम्ही चौदामध्ये आम्हाला एक पली गावठाण भाग गावठाण भाग हा दत्तवाडी, विठ्ठलवाडी, मोहननगर, हां आम आला हो चौदा नंबर.
बरोबर. हां, बरं. हं, हं. चौदा म्हणजे मला वाटतं अ, इकडं गावठाणचा भाग, गावठाणचा भाग येतो. हां, हां, हां. प्रशांत शेट्टी म्हणल्यावर तिकडचा आला चौदा नंबर. ओके. हां, बरं.
प्र कुठे म्हणून आहेत, प्रशांत शेट्टी आहे.
हां, हां.
नंतर तुम्हाला सांगतो कु कुठे म्हणून एक चांगले उमेदवार आहेत.
होय, होय, होय.
मग असं एक आणि दोन्ही भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही मिळून एकच आहे फ्युचरमध्ये.
म्हणजे हां. हां. म्हणजे आता जर विरोधात लढत असले तरी एकच एकच आहेत असं तुमचं मत आहे.
विरोधातले तरी <laughs> एकत्रच हो तसंच आहे.
बरं, म्हणजे म्हणजे चौदा नंबरमध्ये भाजपचं प्रबळ आहे असं दावेदार असं तुम्हाला वाटतंय.
ज जड वाटतंय थोडं, जड वाटतंय थोडं.
पंधरा नंबरमध्ये काका म्हणले तसं राष्ट्रवादीचं हे आहे वाटतंय.
हो जड, हां जड वाटतंय तिकडं.
ओके, ओके, okay, okay.
हां, आणि तिथं प्रॉब्लेम म्हणला तर रस्त्यांचाच आणि साफसफाई.
हां, गावठाण भागात फार आखूड रस्ते आहेत हो.
हां खूप आखूड रस्ते आहेत.
का खूप. हां, हां.
टाऊन प्लॅनिंग थोडं जुनं आहे जुनं आणि विकासाला तिथं थोडा कमी चान्सेस आहेत.
हां, हां. सं
इकडं प्राधिकरण एरियात चांगला विकास आहे, तिकडं कमी आहे थोडा.
अच्छा. हं. Okay, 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 okay.
हो.
नमस्कार.
नाही.
छान आहे बाग इथं संध्याकाळची वेळी रम्य वाटतंय.
हो, येस येस.
काय नाव म्हणायचं सर?
धनराज पाटील.
पाटील.
हां,
बरं. अ, राहिलं ह्याच भागात का?
नाही, मी ते तिकडे प पलीकडे क्रांत स चौदामध्ये.
गावामध्ये. बरं बरं. म्हणजे तुमचा प्रभाग चौदा येतो का?
हां हां.
अच्छा. तर निवडणूक
नाही, आता मी का सांगितलं चौदा तुम्हाला, कारण निवडणुकीचं वार आहे, म्हणजे परफेक्ट लोकेशन दिलं तुम्हाला.
हां हां तेच की. आम्ही निवडणुकीच्या संदर्भातच आम्ही अ, अंदाज घेतोय.
हां, हो, ओके, हो, ओके ओके.
नागरिकांची काही मतं आहेत, काय अडचणी आहेत, काय प्रश्न आहेत, निवडणुकीच्या मुद्द्या कोणत्या मुद्द्यावर निवडणूक व्हावी ह्या संदर्भात आम्ही एक लोकांचे प्रतिक्रिया घेतोय.
हो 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 हो. हां हां.
अ, पाटील साहेब, काय वाटतं तुम्हाला, ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर होती असं वाटतं तुम्हाला? <clears throat> म्हणजे कुठले मुद्दे आहेत विकासाचे, कोणते कोणते प्रश्न आहेत?
इथं आत्ता सध्या विकासाचा मुद्दा म्हटलं ना, तर गार्डनमध्ये जे डेव्हलप, साफसफाई छान आहे, तावरे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं काम चांगलं आहे, पण त्यांना कदाचित ग्रँड मिळत नसेल किंवा काहीतरी असेल, पण व्यवस्था जे पाणी पाहिजे किंवा एक सुशोभीकरण पाहिजे, ते सुशोभीकरण पाहिजे.
हं. हां. अच्छा. हां, मेंटेनन्स त्याचा होत नाही असं.
मेंटेनन्स चांगलं आहे ना, साफसफाई वगैरे सगळं चांगलं आहे, बाकडे बिकडे सगळं, सुशोभीकरण नाही आहे.
अच्छा, ओके. हां. हं.
तर ती कमतरता मला आम्हाला सतत जाणवते बाबतीत.
हं, हं, हं. अच्छा, ह्या गार्डनच्या बाबतीत तुम्हाला बाकीचे काही प्रश्न?
हां, बाकीचे बोललं तर बघ आता तिकडचे दोन तीन गार्डनमध्ये बघितलं, तिथे वाचनालय, म मेडिकली इन्स्ट्रुमेंट्स आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टीच्या सुविधा आहेत, पण ह्या गार्डनमध्ये ते नाही आहे.
हां, हां, हां. हं. हां, हां.
आणि आता इथे जी छोटीशी ब जे ब जागा आहे तिथे कुठेतरी कराटेचे घेतात क्लासेस किंवा यो योगा चालतो किंवा प अध्या अध्यापन वगैरे चालतो, याच्यासाठी ग्रँड मिळून इथे एक बिल्डिंग व्हावी असे माझी स्वतःची अपेक्षा आहे.
हं. हां, हां, हां. योगा. हं. अच्छा, त्यांना ओके, ओके. बरं, आता ही निवडणुकीत तुम्ही चौदा नंबर प्रभागाचा विषय केला.
हां हां हां.
आता थेट काय वाटतं, तो थेट लोकांमध्ये लढत आहे भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये?
बघाल तसं मी जर राजकारणाच्या याच्यातून तुम्हाला सांगायला गेलं तर ही लढत काय म्हणायचं तुम्ही सगळं, ते परत युतीतच आहेत ना, लढत कसं म्हणतात?
हं. हां, ते राज्यात युतीत आहेत ते.
नाही, नंतर पण एकत्रच असणार आहेत ते, कारण त्याने कोणीही तिघापैकी एकही म्हणत नाही का आम्ही आमचा निवडून आला तर आमचं हे होणार, आम्ही युतीचं करणार आहोत, कोणाचे हे बदल शब्द नाही आहे,
<laughs> की हं. हां, हां. युतीचा महापौर असेल असं म्हणताय.
महापौर असेल. आणि खरंच अशी व्यवस्था असायला पाहिजे, नाही तर म्हणणं माझ्या आले चला मला काय घेणं नाही तुमचं, मी एका बाजूला चाललो असं नाही.
हं.
त्यांची वाच्यता आहे ती एकमत नाही
पण काका, ह्याच्यामुळं विरोधक संपण्याचा धोका नाही का? विरोधी पक्ष कुठल्याही ह्याच्या राजकारणामध्ये विरोधक पाहिजे तरच तो सत्ताधारी.
पाहिजे, याच्याशी मी पण सहमत आहे. पण विरोधकांनी पण ते आपली स्वतःची पायरी ओळखायला पाहिजे. विरोधक म्हणून जर तुम्ही कार्य करायला पाहिजे, नाहीतर आपलं खा काय म्हणतं स्वतःचं अस्तित्व वर आणण्यासाठी विरोध करायचं म्हणून करायचं नाही.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आलं का लक्षात? आता इथे नुसतं आलं तर मी तुम्हाला सांगितली स्वच्छता चांगली आहे, पण जर सौर ता तावरेंच्या विरोधातला माणूस जर असेल तर म्हणा काय तावरे नुसता पैसा गुंडाळतो हे करतो, असे बोलणारे नको आहेत.
हं. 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 म्हणजे खरेच प्रश्न मांडले पाहिजे.
आहे ती वस्तुस्थिती तुम्ही सांगायला पाहिजे.
Correct, correct. बरं. अ, मग काय चौदा नंबर शेवटी हो का, जरी ते एकत्र असले, राज्यामध्ये एकत्र असले, मित्रपक्ष असले, तरी काल सभेमध्ये अजितदादांनी बऱ्याच गोष्टी काढलेल्या आहेत की भ्रष्टाचाराचा वगैरे मुद्दा उकरून काढला आहे बीजेपीचा.
हां,
गेल्या नऊ वर्षातला? हं.
नाही ना, असं होणारच नाही बघा. ते ब पब्लिक समोर हे मांडावं लागतं.
नाही काय हं.
सगळ्याच गोष्टी पब्लिकला जर आवडत असतील तर काही गोष्टी एकमेकाबरोबर थोडेसे शेअर नाही केलं ना, त्याचा पण गुलाल उधळला जात नाही.
हं. हं. नाही, नाही काय काय झालं, काल जे सभा झाल्या अजितदादांच्या दोन स दोन तीन सभा झाल्या, त्याच्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केला आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिका मी असताना कसं होतं बघा, तिथं गुन्हेगारी कमी होती आणि आता गेल्या नऊ वर्षात बघा भ्रष्टाचाराचा आका कोण आहे तुम्हीच ओळखा, असा उल्लेख केला आहे अजितदादांनी.
हां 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 हां. आता गुन्हेगारी जी घडते ना त्याला राजकीय पुढारीच असतात जबाबदार.
हं. हं.
ते का राजकीय पुढारी जर स्ट्रॉंग असेल तर प- प- पोलीस डिपार्टमेंट त्याची काळजी घेते, मग त्याच्यावरून असतं.
हं, हं. हं.
आणि हे कशासाठी तर ते त्यां त्यांना माहिती आहे, हा माझा फील्ड नाही आहे, पण लक्षात घ्या, एक फुल आहे गुलाबाचं, तर तुम्ही हातात घेतलं त्याला एवढी किंमत नाही, पण दहा पंधरा फुलांचा गुच्छ केला ना त्याची किंमत येते.
हं. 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 गुच्छ केला. हो.
तसं हे युतीमध्ये जे त्यांचं चाललंय ना हे मला आवडते.
हं. बरं.
पण ते तुम्ही असं मी म्हणत नाही अजितदादा शिंदे शिंदे किंवा फडणवीस एकत्र राहूनच युती पाहिजे असं का नाही, तुम्ही बाकी लोक पण या ना.
हं. हं.
आता बाकी लोक जे निवडून येत नाही त्यांची युती झाली ना, तुम्ही तशी तयारी करा ना, पण त्यांच्यामध्ये मत नाही हो.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
आता उद्धव ठाकरेचा ग्रुप वेगळा झाला बघा, मागच्या महाविकास आघाडी म्हणून एकत्र होते, पण आता नाही आहे.
हो. हं, हं. हं.
म्हणजे तुम्ही काहीतरी एकमेकावर लक्ष हे नाही देत ना, विश्वास नाही तुमचा.
हं. हं, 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 हं.
आलं का लक्षात?
बरं, बरं. मला थोडंसं स्पष्टपणे सांगितलं बरं होईल. चौदा नंबरमध्ये काय राष्ट्रवादी का बी जे पी?
मिक्स येणार दोन्ही.
मिक्स येतील.
हां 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 पण दोघांमध्येच येतील, तिसरा कोणी येणार नाही.
काही ह्यांची येतील, काही त्यांची येतील असं वाटतं तुम्हाला. ओके. <laughs> बरं, बरं. बरं, बरं. काका नमस्कार.
Thank you.
नमस्कार. काय म्हणायचं? झालं तुमचं फिरणं वगैरे? तुम्हाला काय सांगायचं होतं मगाशी बोलता बोलता? काका थोडी सावली येते इकडे.
थोडं सावली थोडं
हां हां
बरं. काय नाव म्हणायचं तुमचं?
दिलीप नारायण धाकड, चौदा वार्डात आहे मी.
बरं. तुम्ही पण चौदा मध्ये?
हां, चौदामध्ये.
मला वाटतं आकुर्डीमध्ये.
आमच्यावर अतिक्रमण करतात.
हां,
<laughs> बरं, बरं.
पंधरामध्ये येऊन
पंधराच्या गार्डनचं
अ, मला वाटतं आकुर्डीमध्येच ही प्रभाग रचना नवीन झाल्यानंतर हे झालंय काय असं चौदा पण
नाही, गेल्या पण हीच होती.
माग
मागच्या वेळी पण हे.
सतराला पण सतराला बदलली,
मागच्या वेळेस हीच अशीच अशीच असं तेव्हापासून असंच आहे.
हां, हां, हां.
सतराच्या बरालाच हे आलेली आहे.
अच्छा, अच्छा.
हं.
म्हणजे ह्याच्यात दोन प्रभाग येत आहेत, पंधरा आणि चौदा
अच्छा,
नाही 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 हा आकुर्डी क्षेत्रामध्ये, आकुर्डी
आकुर्डी म- क्षेत्रामध्ये. हं.
चौदा
गावठाणमध्ये चौदा आहे, हे प्राधिकरणामध्ये पंधरा आहे.
हां.
पंधरा निगडीत पंधरा,
प्राधिकरणमध्ये पंधरा आहे. अच्छा. बरं, बरं. अं, काय वाटतं तुम्हाला तुमच्या चौदा नंबरमध्ये आता दोन तीन मतप्रवाह आले, काही जण म्हणतात की राष्ट्रवादी येईल, काही जण म्हणतात की बी जे पी येईल, तर काही जण म्हणतात की दोन्ही आले तर सारखंच आहे, दोघं सत्तेतच बसणार आहेत.
बरोबर. हां, नाही, तसंच जे आधी सांगितलं लोकांनी तसंच होणार इथं.
बरं, बरं.
कारण का जे उमेदवार पक्षाचे जे उभे आहेत आपले अजितदादा म्हणा किंवा बी जे पी म्हणा, तर हे सगळे प्रबळच आहेत पहिल्यापासून आणि कामं पण करतायत ते तसं.
हां, हां. हं, हं. हो, हो. बरं, बरं.
पण आता अपेक्षेप्रमाणे प्रत्येकाच्या होत नाही. म्हणजे समजा मी काय सांगते ते काय सांगते त्या, पण त्या हां अपेक्षा हां, पण ते आता ते प्रशासक होते किंवा काय, तर त्याच्यामुळे आम्ही बरेच कंप्लेंट न्यायचो, तर त्याच्यामुळे रोडचे कामं नाही झालेत.
हां, हां. स्वाभाविक आहे. हं. नाही, प्रत्येकाचं आपलं आपलं मत आहे ना. आपण लोकशाहीत राहताना प्रत्येकाच्या मत. हं. हं.
म्हणजे ज्या आता पावसाचं पाणी, हां, आमच्या चौदाच्या एरियात तिथं पावसाचं पाणी फार कमरे एवढं साचतं, पण ते तिथं नाल्या नाही झाल्या.
ब बरोबर. प्रशासन काळामध्ये झाले नाहीत कामं. हं. हो, हो. हां.
किंवा हे हे जे प्रॉब्लेम आहेत छोटे छोटे आमचे, फुटपाथवर जर खोदला असेल तर तो परत व्हायला ते परत उचलायलाच येत नाही.
Yes, yes, yes. हं. किती दिवस लागेल ती त्यांनाही समज येत नाही असं.
हां, नाही नाही, जवळजवळ सहा महिने तसंच कोरून ठेवलं होतं आमच्या इथं.
पडून राहतं ते, ते उकरलेलं ते.
हां, उकरलेलंच होतं.
हं, हं, हं.
म्हणजे ते आणि नगरसेवकांची माणसं वगैरे पाठवायचे ते, पण ते प्रश्न सुटायचेच नाहीत.
हं.
ते म्हणतात ते प्रशासक आहे, गव्हर्नमेंट आहे, आपले नगरसेवक निवडून नाही आले, ते ऐकत नाही, असं काहीतरी ढकलायचे ते, असं ते चालायचंच.
हं, हं, हं. हं. हं, हं. अच्छा. बरं, बरं, बरं. तुमच्या मते काय होईल चौदा नंबर वॉर्डमध्ये राष्ट्रवादी का बी जे पी?
जवळ बी जे पी येईल असं मला वाटतं आहे.
अच्छा, अच्छा. बी जे पीला असं वाटतं.
बी जे पी मारेल.
ओके. बरं. अ, मला काय म्हणायचं आहे, एक जाता जाता शेवटचा आपण आता ह्याच्या शेवटाकडे जाताना काका तुम्ही पण ऐका बरं का.
हां,
इथलं जे मतदान होईल, स्थानिक मत मतदार जो आहे तो इथला उमेदवार बघून मतदान करेल का पक्ष बघून आणि ते म्हणजे इथल्या नेत्यांकडे, म्हणजे आता आमदार असतील इथले?
इंडिव्हिज्युअल व काम करणारा उमेदवार कोण आहे,
काम का काम करणाऱ्यांवर हे
हां.
तो कुठल्या पक्षाचा आहे सेकंड प्रायोरिटी.
मग हां त्याच्या हां
ओके.
पहिल्यांदा काम करणारा उमेदवार कोण आहे
हां.
त्यांना मतदान
ते पाहून मतदान होणार.
अच्छा. म्हणजे हे जे अ, म वरिष्ठ नेते जे आहेत, अजितदादा असतील, फडणवीस असतील, काल बावनकुळे साहेब येऊन गेले, हे जे
म्हणजे दोन दोन तीन
वरिष्ठांचा विचार इथं नाही होणार.
हां.
आणि
काम करणारा तुम्हाला कोण भेटणार आहे, कुठला नगरसेवक तुम्हाला लगेच भेटू शकतो.
हां. हां.
कॅबिन सिस्टीम चालू बंद करायला पाहिजे. प्रत्येकजण जर कॅबिनमध्ये बसला तर नागरिकाला कॅबिनमध्ये प्रवेश नसतो.
हं.
तर कॅबिनमध्ये न जाता जो नागरिकामध्ये जाईल
बरोबर, बरोबर. जनतेत मिसळून काम करेल.
हां
जातो आणि तो प्रश्न सोडवतो, त्या नगरसेवकाला जो कॉन्टॅक्ट करतो करतो नागरिकाशी तो निवडून येईल.
हं, हं. हं.
तो निवड आणि
तुमचं काय मत?
तो कुठल्याही पक्षाचा असेल.
तो हां तो आणि ज्याचे दोन दोन तीन तीन टर्म झालेत ना आता, तर त्या लोकांची कामं चालू म्हणजे आहेत, शक्यता त्यांची चान्सेस जास्त असतात.
हं. हं, हं. हो, हो.
तीन तीन तिसरा टर्म आहे कारण कोणाचा हा काही तर चौथा टर्ममध्ये पण येतात आता निवडणुकीला, तर बहुतेक ते लोक जास्त येतात, येण्याच्या ह्याच्यात प्रबळ असतात, येण्याच्या ह्याच्यात हां त्यांचं चांग काम
हां, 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 हां. हं, हं. अच्छा. हं, हं. हां, म्हणजे त्यांचा संपर्क असतो लोकांशी आणि काम पण चालू असतं त्यांचं, त्यामुळं
काही जे असं असतं की
कॉन्टॅक्टमध्ये असतात
हं.
बघू ठीक आहे, ह्या वेळेला पण नवीनला चान्स देऊ,
येत हां हां काही हां
हां, काही जणांचा तसाही विचार असतो, की बाबा
नाही म्हणजे तसाही विचार असतो.
असं
ठीक आहे, आता झालं तीन वर्ष, तीन वेळा ह्यांना दिलं, आता असं पण काही जण विचार
म्हणजे जो कॉन्टॅक्टमध्ये आहे
असं असं
करतात.
असं पण काही जण विचार करतात.
हं, हं. बरोबर, बरोबर.
बरोबर आहे, चालेल, ओके.
एकंदरीतच पिंपरी चिंचवडसारख्या मोठ्या नगर महानगरपालिकेमध्ये जेव्हा आपण मतदानाच्या दृष्टीनं लोकांशी चर्चा करत होतो, त्यावेळी लोकांनी आपण पक्ष बघण्यापेक्षा काम करणाऱ्या उमेदवाराला प्राधान्य देऊ असे एक मतप्रवाह इथं आपल्या न समोर आलेला आहे. आणि स्वाभाविकच आहे की महानगरपालिकेचं राजकारण हे स्थानिक प्रश्नावर होत असतं, त्यामुळं इथल्या स्थानिक नागरिकांनी जी मतं व्यक्त केलेली आहेत ती येत्या काळात आपल्याला निकालातून दिसणार आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भातील प्रत्येक अपडेटसाठी आपण पाहत राहा Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.